नमस्कार काव्यरसिक हो. आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त अशाही एरवी आपल्या कानावर अनेक स्त्री अत्याचाराच्या बातम्या येतात. आज जरी तिने अख्खं जग पादक्रांत केलेलं असलं तरी देखील स्त्री पुरुष असमानता समाजाच्या मनातनं रूट आउट म्हणजे समूळ ती नष्ट होत नाहीये. या विषयाला धरून माझ्या कवितेचा हा आशय आहे. माझ्या कवितेचं नाव आहे पुरुषार्थ. मला प्रश्न अनेक पडले यातनं. अशा बातम्या वाचताना, घटना ऐकताना मन सुन्न होतं आणि बोथट विचारांच्या मनांना मला प्रश्न करायचा आहे, खरंच पुरुषार्थ असा असतो का? खरंच पुरुषार्थ असा असतो का? माणूस म्हणून या धरेला शोभतो का? खरंच पुरुषार्थ असा असतो का? माणूस म्हणून या धरेला शोभतो का? मी तुला जाळत जाणारा अग्नी होणार, मी तुला जाळत जाणारा अग्नी होणार, तू मात्र तू मात्र शीतलसी जलच व्हावे. माझ्या स्वातंत्र्याचा मी रखवाला, माझ्या स्वातंत्र्याचा मी रखवाला, तुझे स्वातंत्र्य कशास हवे तुझला, तुझे स्वातंत्र्य कशास हवे तुझला. खरंच खरंच पुरुषार्थ असा असतो का? माणूस म्हणून या धरेला शोभतो का? या धरेला शोभतो का? विषही देईन घे मुकाट्याने, विषही देईन घे मुकाट्याने, अन सांग जगाला दिधले प्रेमाने, अन सांग जगाला दिधले प्रेमाने. तुझ्या भाव विश्वाशी कसले देणे घेणे, तुझ्या भाव विश्वाशी कसले देणे घेणे, माझ्यातच ते सारे एकजीव होणे, माझ्यातच ते सारे एकजीव होणे. खरंच पुरुषार्थ असा असतो का? माणूस म्हणून या धरेला शोभतो का? या धरेला शोभतो. मी वागणार माझ्या कलाने, मी वागणार माझ्या कलाने, तुलाही झुकवीन माझ्याच बलाने. मी वागणार माझ्या कलाने, तुलाही झुकवीन माझ्याच बलाने. स्वप्न स्वप्न तू बघायची नसतातच, स्वप्न तू बघायची नसतातच, कारण ती फक्त माझीच असतात, माझीच असतात. खरंच पुरुषार्थ असा असतो का? माणूस म्हणून या धरेला शोभतो का? या धरेला शोभतो का? कल्पना सुखाच्या, कल्पना सुखाच्या नज तुझ्या उंबरी, कल्पना सुखाच्या नज तुझ्या उंबरी, त्या तर आहेत माझ्याच अंबरी, त्या तर आहेत माझ्याच अंबरी. घे तप्त शलाका, घे तप्त शलाका ठेव तुझ्या डोळ्यांवरी, घे तप्त शलाका ठेव तुझ्या डोळ्यांवरी, बांध पट्टी हो गांधारी, बांध पट्टी हो गांधारी, तरच तरच शोभशील तू भारतीय नारी, तरच शोभशील तू भारतीय नारी.
खरंच खरंच पुरुषार्थ असा असतो का? खरंच पुरुषार्थ असा असतो का? माणूस म्हणून या धरेला शोभतो का? अरे माणूस म्हणून या धरेला शोभतो का? खरंच पुरुषार्थ असा असतो का? असा असतो का? धन्यवाद.